पुलवामात शहीद झालेल्या जवानांना देशभरातनं वेगवेगळ्या प्रकारे श्रद्धांजली अर्पण केली जाते, पण या एका तरुणानं शहीद जवानांना अनोख्या पद्धतीनं श्रद्धांजली अर्पण केली. पाहूयात त्यावरचा हा खास रिपोर्ट.
शहीद जवानांना अनोखी श्रद्धांजली, पाठीवर कोरली जवानांची नावं, बहादूर जवानांवरचं अनोखं प्रेम. हा कोणता अभिनेता नाहीये, त्याची टॅटो काढण्याची दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय, पण याच्या मागचं कारण पाहिल्यावर तुम्ही देखील या तरुणाला सलाम कराल. हा व्यक्ती आपल्या पाठीवर काहीतरी गोंधळून घेण्याचं काम करतोय. जम्मू काश्मीरच्या पुलवामा जिल्ह्यात CRPFच्या जवानांवर झालेल्या हल्ल्यात 40 जवानांना आपले प्राण गमवावे लागलेत. त्यांना श्रद्धांजली म्हणून त्यानं आपल्या पाठीवर आपल्या बहादूर जवानांची नावं गोंदलीत. त्यासोबतच गोपाल यांनी पाठीवर तिरंगा झेंडा सुद्धा गोंदवून घेतलाय.
पुलवामा में शहीद हुए वीर सैनिक जो CRPF के जितने भी सैनिक थे उनका स्मारक अपने शरीर पर बना लूं तो ये मतलब मेरा मानना है कि मेरी तरफ से उन वीर जवानों को एक सच्ची श्रद्धांजलि मिल जाएगी।
पाठीवर गोंदून घेणारा हा तरुण आहे राजस्थानच्या बिकानेर गावामध्ये राहणारा गोपाल सहारण. पाठीवर ही नावं गोंदून त्यानं देशावर आणि शहीद जवानांवर असणारं त्याचं प्रेम दाखवून दिलंय. त्यासोबतच आणखी 71 जवानांची नावं देखील त्यानं आपल्या शरीरावर गोंदलीत. गोंदलेल्या या 71 जवानांच्या नावामध्ये गोपाल यांनी बिकानेरच्या 20 आणि रतनगड जिल्ह्यातल्या 9 जवानांची नावं आहेत. गोपाल यांच्या येथील शहीद भगतसिंग ग्रुपच्या माध्यमातून ते काम करतात. त्याचीच प्रेरणा घेऊन त्यांनी अंगावर गोंदून घेतले. अंगावर गोंदून घेतलेले गोपाल बीएच्या शेवटच्या वर्षाचे विद्यार्थी आहेत.
अपने अपने तरीके से किसी ने दीप जला के दी, किसी ने कैंडल मार्च करके दी, कोई पुष्प अर्पित करके श्रद्धांजलि देती है। तो मैंने सोचा कि अपना तो छोटा सा गांव है, यहाँ इतना बड़ा कोई शहीद स्मारक है या वो सरकार तो बाद में बनाएगी, वो देखते रहेंगे बनाएगी या नहीं बनाएगी।
संपूर्ण भारतात पुलवामा या ठिकाणच्या भ्याड हल्ल्याचा निषेध केला जातोय आणि शहीदांना श्रद्धांजली वाहिली जाते. अशातच गोपाल यांनी वाहिलेली ही अनोखी श्रद्धांजली सर्वत्र चर्चेचा विषय ठरतोय. Bureau report, TV9 Marathi.